नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात हे दृश्य आहे डोंबिवली येथील एम I D C भागामध्ये आज अचानक लागलेल्या स्फोट होऊन आगीचे हे आगीचे लोळ सर्व आकाशात धुराने माखले आहेत आणि आगीने मोठे भक्षण रूप धारण केलेले आहे.
दुर्वांकूर दुर्वांकूर दुर्वांकूर
हे आपण पाहत आहोत आणि पहा आपण हे दुर्वांकूर भाग डोंबिवली विभागात लागलेली ही आग आहे.
दुर्वांकूर दुर्वांकूर दुर्वांकूर.